कोण पोरं नाही, निदान मग राजन पाटील तुम्ही तरी या. ते म्हणजे माझ्या तीन नंबर फळीतला कार्यकर्ता उमेश पाटलाचा पराभव करणार. आता तीन नंबर फळीतला कार्यकर्ता, या तालुक्यात तीन नंबर फळीतला एकही कार्यकर्ता उमेश दादाच्या विरोधात उभा राहिला त्यांना मिळाला नाही. मग त्यांनी काय केलं, हा साखर सम्राट आणला आणि साखर सम्राटाला उमेश दादाच्या विरोधामध्ये उभं केलं. बांधवांनो, या तालुक्याचा आमदार म्हणून मी तुम्हाला सांगतो, शंभर वर्षामध्ये पूर आला नाही अशा पद्धतीचा पूर गेल्या चार महिन्यापूर्वी आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये आला. त्या पुरामध्ये जवळजवळ पस्तीस चाळीस गावं आपली पुरानं वेढली होती. नरखेडच्या पुढे वाळूज देगाव आणि वाळूज देगावच्या पुढे एक जाधव वस्ती आहे. शेतकऱ्याला भेटण्यासाठी त्या पुरामध्ये तालुक्याचा आमदार म्हणून मी आणि उमेश दादा गाडीने गेलो. गाडी जात नाही असं लक्षात आल्यानंतर ना ट्रॅक्टरमध्ये बसलो आणि ट्रॅक्टरमधून त्या जाधववाडीला पोहोचलो. तिथं आपले तीनशे लोक होती. या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्या लोकांना भेटणं, त्यांच्या अडचणी विचारणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे. तुम्ही निवडून मला पाठवलेलं आहे. तुमच्या सुखदुःखामध्ये मी धावून गेलं पाहिजे. त्या जाधववाडीला भेट दिली. इकडून जेवण जात नव्हतं तर उत्तर सोलापूरच्या कळमन गाव, कळमन म्हणून गाव आहे, त्या कळमन गावावरून त्या लोकांना जेवण पोच करण्याची व्यवस्था केली. इकडे घाटण्यामध्ये फोन आला की पंचवीस लोक पुरामध्ये अडकले. मी कलेक्टरला फोन लावला, एनडीआरएफची टीम ताबडतोब पाठवा. पुण्यावरून टीम निघाली, परंतु आपली लोक वाचणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. मी पंढरपूरला मी एकनाथ शिंदे साहेबाला फोन केला की शिंदे साहेब, आपण ताबडतोब पंढरपूरच्या सीओला फोन करा. त्या पंढरपूर नगरपालिकेच्या चार बोटी पुरामध्ये जी माणसं काढण्यासाठी असते ती बोटी मला मोहोळला पाहिजे. शिंदे साहेबांनी ताबडतोब फोन केला, त्या सीओचा मला फोन आला आणि चार बोटी आपल्या मोहोळमध्ये मागवल्या. एक एक तासात ते दीड तासात बोटी आल्या. ती पंचवीस लोक घाटण्यामधनं बाहेर काढूस तर नांदगावमध्ये पुराणं वेढलं गाव, तौफिक भाई अडीचशे लोक पुरं गाव पाण्यामध्ये.
चार बोटी लावून ती अडीचशे माणसं बाहेर काढण्याचं काम करत होतो. एक गाव सोडलं नाही. जी मन पाणी सीना नदीच्या पंचवीस पट पाणी त्या पात्र होऊन अगदी त्या ब्रिजला लागायला, जो आपला हायवेचा ब्रिज आहे त्या ब्रिजला पाणी चिटकलेलं होतं. माझी बायको इकडे शिंगोली असेल, तरडगाव असेल, विरवाडे असेल, नांदगाव असेल, या भागामध्ये माझ्या आया बहिणी इथं बसल्या, साडीवर करून माझी बायको त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जात होती. तिथेच आम्ही जेवणाची व्यवस्था केली. रोज तीन चार हजार लोकांना जेवण दोन टायमाचं पोच करण्याचं काम माझी बायको करत होती. नवरात्राचा उपवास होता, माझ्या आया बहिणींचे उपवास होते. टेम्पोवर फळं घेऊन प्रत्येक वाडा वस्तीवर पोच करण्याचं काम माझी बायको करत होती. आम्ही तिकडे त्या भागामध्ये फिरत होतो, या भागामध्ये माझी बायको फिरत होती. आमचे सगळे कार्यकर्ते पूर ओसरला. माझ्या बायकोने सांगितलं की आपलं नैतिक कर्तव्य आहे ना, म्हणजे दहा दिवसाचं राशन द्यावं लागेल. मी म्हणलं देऊन टाक. त्या दहा पंधरा गावामध्ये दहा दिवस पुरेल एवढं राशन देण्याची व्यवस्था केली. जनावराला कडबा नाही, मंगळवेढ्यावरनं कडबा मागवला. माझी गा माझी सासरवाडी तुमच्या बाजूलाच आहे. ही नदी क्रॉस केली की मुंडेवाडी, मी मुंडेवाडीचा जाव आहे. त्यामुळे माझं दादा बेगमपूरचं माझं नातं फार जवळच आहे. पण लग्न झाल्यानंतर बायकोला आठवड्याच्या बाजारात घेऊन यायचो मी इकडे, जुन्या आठवणी. आणि मग पूर वसरला, लोकांना मदत करत होतो. हा राजन पाटील आणि ह्याची ती दोन कापडी आणि ती येड मान्या कोणत्या गावात दिसलो पोराजी? मला सांगा, वयस्कर मंडळी इथे बसली. अहो कारखान्याचा मालक राजन पाटील, माझ्या या तालुक्याने चाळीस वर्ष तुझ्या हातात सत्ता दिली, तुला वैभव दिलं, छटाकभर साखर देऊ शकला नाही, छटाकभर साखर या शेतकऱ्यांना. उभं आयुष्य घ्यायचं काम केलं, त्याला द्यायचं कधी माहित नव्हतं, लक्षात ठेवा.
कुठल्याही पूर पूरग्रस्त पूर परिस्थितीमध्ये ही चार माणसं तुम्हाला दिसली का बघा, दिसली नाहीत, लक्षात ठेवा. आता मतं मागायला आलेली आहेत, आता त्यांना त्यांची जागा दाखवायची आहे, तुम्हाला लक्षात ठेवा. बांधवांनो, ज्या वेळेला पूर पूर ओसरल्यानंतर ना शासनानं पूर परिस्थितीतली पाच मंडळं आपली जाहीर केली. त्या पाच मंडळामध्ये आपली चार मंडळं राहिली. मी कलेक्टरला फोन लावला, माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये नऊ मंडळ आहेत आणि पाचच मंडळ पूरग्रस्त म्हणून तुम्ही जाहीर करता, मग चार मंडळाचं काय? ते म्हणजे चार मंडळ पूरग्रस्तीमध्ये मिळत नाही. संजय विभूतेंना मी फोन केला, त्यांचा मला फोन आला की भाऊ या गटामध्ये तुम्हाला उद्याच्या उद्या दौरा करावा लागेल. मी संजय विभूतेंना घेऊन त्या वाघोलीपासून चालू केलं, ते रात्री आपल्या बेगमपूर गावात साडेआठ वाजता पोहोचलो. पूर्ण आपल्या पूर्व गटाचा दौरा केला. गुडघ्या इतकं पाणी शेतामध्ये होतं, सोयाबीन गेलेलं होतं, मका गेलेली होती, ऊस गेलेला होता, उभं धान्य माझ्या शेतकऱ्याचं सगळं गेलेलं होतं. ही पाणी आटायला किमान दोन ते तीन महिने जातील आणि वापसा यायला पुन्हा दोन महिने लागतील. म्हणजे हेही वर्ष गेलं आणि पुढचं वर्षही माझ्या शेतकऱ्याचं गेलं. अशी ही परिस्थिती आपल्या या चार मंडळामध्ये होती.
उभारलाय माणूस
ताबडतोब त्याच दिवशी दौरा केला. संजय विभूतीच्या घरी रात्री साडेआठ वाजता आम्ही आलो. संजय भाऊने आम्हाला वडापाव वगैरे काय काय खायला घातलं, ते खाल्लं. उमेश दादाला म्हणलं तुम्ही मोहोळला जावा आणि मोहोळवरनं सरळ निघा, म्हणलं मी पंढरपूरला जातो, बॅग गाडीत टाकतो, आपण मुंबईला जाणं गरजेचं आहे. आज जर आपण हातपाय हलवले नाहीत तर या चार मंडळातली जी आपली चाळीस बेचाळीस गावं आहेत या गावातला शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल आणि या तालुक्याचा आमदार म्हणून मी हे पाहू शकत नाही म्हणलं. त्याच रात्री मी आणि उमेश दादा मुंबईला गेलो. रातभर प्रवास केला, सकाळी मुंबईत पोहोचलो सहा वाजता. अजितदादांना कुठं म्हणून माहिती घेतली. साडेआठ वाजता अजितदादांनी आम्हाला वेळ दिली. अजितदादांना सह्याद्री अतिथीगृहामध्ये साडेआठ वाजता सकाळी मी आणि उमेश दादा भेटलो. दादांना म्हणलं पूर ज्या वेळेला आला होता त्या पूर आल्यानंतर तुम्ही लांबोटी गावाला भेट दिली होती, तालुक्याचा आमदार म्हणून तुम्ही मला घेऊन त्या पूर परिस्थितीची पाहणी केली. त्यावेळी आपण प्रशासनाला आदेश दिले होते की मोहोळ तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांची सरसकट पंचनामे करा. आपण आदेश दिल्यानंतर सुद्धा कलेक्टर साहेबांनी पाच मंडळं मंजूर केली आहेत आणि चार मंडळं आमच्या मोहोळ तालुक्यातली वगळलेली आहेत. दादा, मी काल जाऊन आलो. कुरुल गटातला मी दौरा केला, पेनूर गटाचा दौरा केला, आष्टी गटाचा दौरा केला. गुडघ्या इतकं पाणी माझ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये, उभी पिकं सगळी गेलेली आहेत. आता जर आपण शासन म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारलो नाही तर माझ्या तालुक्यातला शेतकरी पुन्हा उभा राहणार नाही म्हणलं. माझा शेतकरी मेलेला आहे म्हणलं, लक्षात ठेवा. या पुरानं पूर्ण मारून टाकलाय. अजितदादांनी कलेक्टरला फोन लावला आणि कलेक्टरला सांगितलं की पाच लाख लोक.